नमस्कार मंडळी, बजरंगबलीला वंदन करून आज श्री शाहू विजय गंगावेश तालमीच्या नूतनीकरणाला प्रारंभ होत आहे. तरी पाहूया आपण श्री शाहू विजय गंगावेश तालमीचे कित्येक दिवस काम राहिलेले ते आज नूतनीकरणाला प्रारंभ झालेला आहे. पाहूया. आज दिनांक 15 सप्टेंबर रोजी तालमीच्या नूतनीकरणाचा प्रारंभ झालेला आहे. प्रथमतः माती आखाड्यापासून चालू झालेला आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. हे पहा, माती विभागावरील सर्व खोलण्याचे काम चालू आहे. हे आखाड्यातील माती सर्व बाहेर काढलेली आहे व वरची काम चालू आहे आणि हे काम चालूच राहणार आहे. आणि ही आखाड्यातील माती बाहेर काढलेली आहे, नीट ठेवलेली आहे आणि लवकरच आपल्या तालमीचे काम पूर्ण होईल व आपल्या सर्व पैलवानांच्या सेवेसाठी पुन्हा नव्याने सुरू होईल. धन्यवाद.